श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अक्कल कोट स्वामी या चॅनेलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आहे आणि स्वामींचरणी प्रार्थना करते आहे की तुमच्या सगळ्यांच्या सगळ्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो आणि सगळ्यांना सुख समृद्धी शांती मिळो. आपण आज एक कथा अशीच लीला स्वामींची ऐकणार आहोत की अक्कलकोटजवळ ममदाबाद नावाचे एक छोटेसे खेडे आहे. तिथे गोविंदपंत कुलकर्णी नावाचे एक सज्जन गृहस्थ राहत होते. त्यांना एक फार मोठा त्रास होता. भोजन झाले की पोटात ज्वाळ निर्माण व्हायचा आणि तो असा असह्य व्हायचा आणि जेवण ओकून पडत असे. ते हैराण झाले होते. म्हणून एक दिवस गाणगापूरला गेले, श्रींची सेवा केली. तेव्हा त्यांना असा स्वप्न दृष्टांत झाला की तुला साक्षात परम ब्रह्माचे दर्शन झाले तरच या व्याधीतून तू मुक्त होशील, अन्यथा नाही. आता परब्रह्माचे दर्शन कसे काय होणार असा त्यांना प्रश्न पडला होता. या व्याधीला फक्त हाच उपाय आहे असं त्यांनी सांगितलं होतं. गोविंदपंत खडबडून जागे झाले. विचार करू लागले की एक प्रापंचिक गृहस्थ, माझ्यापाशी साधना नाही, वैराग्य नाही, तपश्चर्या नाही की परमेश्वर भेटीचा ध्यास नाही, मला हे अलौकिक परब्रह्मदर्शन कसे काय होणार? गाणगापुरात त्यांना बाबा भट नावाचे समर्थ भक्त भेटले. गोविंदपंतांनी आपल्याला झालेला स्वप्न दृष्टांत त्यांना विस्तारपूर्वक सांगितला. तेव्हा बाबा भट त्यांना म्हणाले, तुम्ही अक्कलकोटी जा, साक्षात परब्रह्म तिथे स्वामींच्या रूपात नांदत आहेत. गोविंदपंतांना खूप आनंद झाला. श्रींची पूजा करून गोविंदपंतांनी गाणगापूर सोडले आणि ते अक्कलकोटला आले. स्वामींची तेजस्वी रूप पाहून गोविंदपंतांना खात्री झाली की परब्रह्माचे मूर्त रूप आपण प्रत्यक्ष अनुभवले. ते स्वामींच्या पाया पडले, नारळ चरणांशी ठेवला आणि बाजूला जाऊन हात जोडून उभे राहिले. त्या क्षणी स्वामींनी गोविंदपंतांना म्हटले, रोज गोमूत्र पी आणि गाईचे शेण अन्न म्हणून खा. 7 दिवस हा उपाय कर. 7व्या दिवशी तू या असह्य व्याधीतून मुक्त होशील.
अरे ब्राह्मणा, तू गोठ्यातल्या एका वृद्ध गाईला दूध देत नाही म्हणून चारा घालायचे बंद केले होतेस. तिला भुकेने तडफडत ठेवले होतेस आणि त्यातच तिचा अंत झाला. म्हणून तुला हा पोटशूळ उत्पन्न झाला आहे. स्वामींचे हे बोलणे ऐकून ब्राह्मण थक्क झाला. म्हणू लागला, स्वामी तुम्ही परब्रह्म आहात, त्रिकालाज्ञ आहात. आम्हा मूढ अज्ञजनांचा उद्धार करण्यासाठी तुम्ही अवतार धारण केलात. माझी खात्री आता पटली आहे. गाणगापूरला आपणच मला स्वप्नदृष्टांत दिलात याची मला या क्षणी प्रचिती आली आहे. गोविंदपंत कुलकर्ण्यांनी त्यांना साष्टांग नमस्कार घातला. 7 दिवस त्यांची व्याधी बरी झाली. 7 दिवसांनी त्यांनी स्वामींची आज्ञा घेतली आणि ते अहमदाबादला परत निघाले. अशी त्यांची व्याधी स्वामींनी गोविंदपंतांची व्याधी सोडवली, त्यांना व्याधीतून पूर्णपणे मुक्त केले. अशा ह्या स्वामींच्या लीला आहेत. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, परमात्मा आपल्या हृदयातच नांदतो आहे. आपली साधना जशी वाढत जाते तशी परमात्मा स्वरूपाची जाणीव तीव्र होत जाते. तुकाराम महाराजांनी म्हटले आहे की विठ्ठला, जेथे जातो तेथे तू माझ्या संगाती, चालविशी हाती धरून या, या चरणाची प्रचिती तेव्हाच येऊ लागते. त्यासाठी नाम साधना आणि नामस्मरण अखंड हवे असते. आपण आता स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना. आतर्क्य अवधूत हे स्मरण कामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. Thank you Swami.